पुणेकरांनी आज इतिहास घडवलाय. तब्बल एक हजार एकशे अकराहून अधिक शंखवादकांनी एकाच वेळी एकाच ठिकाणी शंखनाद करत विश्वविक्रम केलाय. एस पी महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित या अद्भुत सोहळ्यात शंखवादकांनी ब्रह्मनाद, सप्तखंड, अर्धवलय, तुतारी, पूर्णवलय, Sudarshan आणि मुक्तछंदनाद अशा सात नादमय आवर्तनांमधून भक्ती, परंपरा आणि देशभक्तीचा अद्भुत संगम साकारला. हा सोहळा केशव शंखनाद पथकाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी मंत्री चंद्रकांत पाटील, महंत योगी रोहतास नाथ महाराज, I P S Krishna Prakash, दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या विश्वविक्रमाची नोंद World Record Book of India मध्ये झाली असून लवकरच Guinness Book of World Records मध्ये नोंदवण्याचीही तयारी सुरू आहे.
आज पुण्यामध्ये एस पी कॉलेजवरती अ, शंखनाद केशव शंखनादच्या वतीने एक मोठा विश्वविक्रम करण्यात येत आहे. तर त्यानिमित्तानं आपल्यासोबत नितीन महाजन आहेत. नेमकं काय सांगाल याच्यात?
हिंदुस्थानातलं पहिलं शंखवादकांचं पथक हे केशव शंखनाद पथक आहे. दोन हजार सतरामध्ये शंख उत्पत्तीपासून तर शंख साधनापासून असा एक विषय समाजामध्ये रो- रोजवण्याचा प्रयत्न केला. गेले नऊ वर्षामध्ये चार वर्ष चार लोकांपासून तर साडेचार हजार लोकांपर्यंत आपल्या पथकाची सदस्य संख्या झालेली आहे. कोविड नंतर खरं फायदा लोकांना कळायला लागला की शंख वाजवल्याने आपल्याला काय फायदा आहे, आपल्या आरोग्याला तो किती हितकारक आहे आणि लोकांनीही समजून घेतलं, म्हणून हा एवढा मोठा प्रतिसाद आज लोकांनी दिला. गेले नऊ वर्ष काम करत असताना समाजाचं भान, कर्तव्य आणि या सगळ्या गोष्टी जगासमोर अजून प्रचारित व्हावा यासाठी मोठं कार्य करावं लागतं. हे मोठं कार्य करण्यासाठी सगळ्या स- शंखवादकांना सोबत घेऊन आज आम्ही एक हजार एकशे अकरा शंखवादकांचा विश्वविक्रम, वेगवेगळ्या ध्वनीचा विश्वविक्रम करायचं ठरवलं होतं, पण आज तब्बल चौदाशे पंच्याहत्तरच्या वर एवढी संख्या शंखवादकांची आज या पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स प महाविद्यालयाच्या मैदानावर एकत्रित झाली आणि या विश्वविक्रम हा मोठ्या प्रमाणात झाला आणि विश्वविक्रम झाला शंखातनं वेगवेगळ्या ध्वनीचा विश्वविक्रम झाला, सगळ्यात जास्त महिलांनी शंख वाजवण्याचा विश्वविक्रम झाला, चार वर्षापासून तर चौऱ्याऐंशी वर्षाच्या पर्यंतचे सर्व शंखवादकांचा आणि विश्वविक्रम झाला या मातृभूमीला वंदन करणारा सर्व राष्ट्रभक्तांचा. निमित्त काय होतं दोन हजार पंचवीस? तर निमित्त होतं संत ज्ञानेश्वर महाराजांच्या साडेसातशेव्या जयंतीचं वर्ष. निमित्त होतं जगद्गुरु तुकाराम महाराजांचा एक तीनशे पंच्याहत्तर वर्ष वैकुंठ गमनाचं. निमित्त होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेकाचं तीनशे एक्कावन्न वर्ष. निमित्त होतं अहिल्याबाई अहिल्यादेवी राजमाता अहिल्यादेवी होळ- होळकरांचं तीनशेव्या जयंतीचं. निमित्त होतं महात्मा फुलेंच्या एकशे पस्तीसाव्या पुण्यतिथी निमित्त आणि न-, निमित्त होतं तुम्हा आम्हा सर्वांना राष्ट्रभक्तीचे धडे देणारे, समाजात माणसाप्रमाणे वागवणारे आमची एक मातृसंस्था आहे जिचं नाव राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. या संघाला शंभर वर्ष या वर्षी पूर्ण झाले. त्या अनुषंगाने केशव शंखनाद पथकाने जगाला हा निरोप दिला की दोन हजार सत्तेचाळीसला जेव्हा स-, भारत देशाला स्वातंत्र्य होऊन शंभर वर्ष पूर्ण होतील तेव्हा ही भारत माता वैभवशाली करण्याचा आमचा ध्यास आहे आणि त्याचं एक पहिलं पाऊल आम्ही शंखवादनाच्या विश्वविक्रमाने आज इथे सादर केलंय. मी आज सर्व शंखवादकाच्या आपल्या टीव्हीच्या माध्यमातून, Sudarshan न्यूजच्या माध्यमातून अभिनंदन करू की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने सामील झालात आणि एवढ्या मोठ्या संख्येने या सांस्कृतिक भूमीतनं जगाला एक संदेश दिला की शंखाने पण क्रांती होऊ शकते, ती घडवण्याचा प्रयत्न आज आम्ही केला.
अ, शिक्षक अ, अ, या निमित्तानं शरीर आणि शंखनाद याकडे कसं बघता?
शंखनाद आपल्या ह्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. आपण सर्व आपल्या शहरामध्ये, आपल्या देवळांमध्ये, आपल्या मंदिरांमध्ये, आपल्या घरामध्ये शंख पूजेला बघितलेला आहे. आपण आपल्या पौराणांमध्ये, इतिहासामध्ये शंखाचा खूप मोठा उल्लेख आहे. चौदा रत्नांपैकी आज सोनं चांदी आपण रत्न समजतो, पण नव्हे, चौदा रत्नांपैकी एक शंख आहे. त्या शंखाचं महत्त्व आपल्याला पूर्वजांनी करून दिलंय. कालांतराने आपण आर्थिक जगात, आधुनिक जगात आलो आणि शंखाचा विसर पडत गेला. शंख फक्त पूजण्यासाठी नव्हे, तर पवित्र आहेच शंख, पण पूजनासाठी नव्हे, तो वाजवण्यासाठी आपल्याला निर्मित केला गेला. शंखाच्या माध्यमातून दोनशे सत्तावन्न प्रकारचे छोटे मोठे रोग बरे होतात, हे सायंटिफिक रिझन झालंय. त्याच्यापैकी दहा बारा याच्यावर आपणच काम करतोय. म्हणजे बोलण्यातला तोत्रपणा असेल, थायरॉइड असेल, सायनन्स असेल, आत्मशांती असेल, फेफडांचा आजार असेल, फेफडं मोकळे होण्याचा आजार असेल, दमा, अस्थमा अशा बऱ्याच आजारावर शंख वाजवल्याने फायदा होतो. आणि हेच आम्ही जगाला सांगतोय. आणि हे सांगण्यामध्ये आम्हाला जेवढे चार पाच वर्ष गेले आणि प्रत्यक्ष जेव्हा नागरिकांनी कोविडमध्ये हे अनुभवलं, त्याच्यानंतर पथकाची भरभराटी झाली आणि सर्व संख्या परत केशव शंखनादच्या माध्यमातून शंखवादनाकडे वळत गेले.
न बोलणारी मुलंही बोलू लागलेत असं अ, कळतंय, तर त्या निमित्तानं नेमका कसा प्रयोग केला होता?
शंखवादन करत असताना समाजामध्ये जो काही एक घटक आहे ज्याला आपण विशेष मुलं असतो, विशेष एक परिवार म्हणतो. तसंच आमच्या पुण्यामध्ये सेवा सदनमध्ये एक मूकबधीर मुलांना प्रशिक्षित केलं जातं. तसंच शिप्रा मंडळाचं रुईया मूकबधीर मुलांची शाळा आहे. ह्या शाळेतल्या सहा वर्षाच्या मुलीवर आम्ही सहा महिने प्रयोग केला तिच्या आई वडिलांच्या आज्ञेनुसार. त्या मुलीला बोलता येत नव्हतं, हातवारे करत होते, ऐकता येत नव्हतं, पण शंखवादनाच्या माध्यमातून सहा महिने तिला आम्ही पूर्ण प्रशिक्षण दिलं. सहा महिन्यानंतर आत्ता ती मुलगी बोलायला लागली, आई बाबा मामा बोलायला लागली. हा प्रयोग जेव्हा सक्सेस झाला तर सेवा सदनमधली शंभर मुलं आणि रुईया मूकबधीर शाळेतली शंभर मुलं, अशा मुलांना त्या प्रशासकीय त्या शिक्षण मंडळाने आम्हाला त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये पूर्ण एक तास शनिवारी शंखवादनाचे धडे देण्यासाठी पाचारण केलंय. आणि आम्ही आमचं भाग्य समजतो की अशी शैक्षणिक संस्था कुठल्या तरी विशेष मुलांसाठी शंखवादन हे आरोग्यदायी आणि एक वरदान ठरू शकतं. तर केशव शंखनाद पथक भारतामधल्या अशा तमाम माता भगिनींना, संस्थाचालकांना सांगेल की तुम्ही सांगाल तिथं आम्ही नीर कुठलंही शुल्क न घेता, आम्ही प्रशिक्षण न घेता तर प्रशिक्षण देतोच, पण या विशेष मुलांसाठी ज्या शाळेमध्ये आमची आवश्यकता लागेल तिथे आम्ही आमचे प्रशिक्षण केंद्र उभारू.
शेवटचा प्रश्न आहे की या निमित्तानं समाजाला काय संदेश देऊ इच्छिता?
समाजाला संदेश एवढाच देतोय की आपण जे कुठलं तरी वाद्य आपल्या पूर्वजांनी आपल्याला देऊन दिलंय ते फक्त पूजेचं साधन म्हणून, ठेवणीचं साधन म्हणून आपण त्याचा उपयोग न करता त्याचा अभ्यास केला पाहिजे. त्याचा मागचं विज्ञान, हिंदू धर्म हा विज्ञानावर चालणार आहे. आमचे सर्व पूर्वज अनाडी जरी असतील, शिक्षित जरी नसतील, तर ते विज्ञानावर चालणारे होतं. आज कितीतरी हजार वर्षांना आपल्याला शंखाचं महत्त्व कळतंय आणि ते महत्त्व तुम्ही जाणून घेतायत आणि ते पाचारण करतायत. ती हीच परंपरा शंखाच्याच बाबतीत नव्हे तर हिंदू धर्मियांच्या बाबतीत आपल्या कथा परंपरेमध्ये जे जे पौराणिक वाद्य आलेले आहे त्या पौराणिक वाद्याने आपलं आत्मशांती होतं, आपलं घर परिवार शांत होतं आणि वातावरण पवित्र होतं आणि विकृत बुद्धी नाश होते. अशा कुठलंही वाद्य असेल ते शंखापासून सुरुवात करा आणि असे सर्व वाद्य वादनाची परंपरा आपण सुरू करा. मग आपल्याला कुठली तरी एक सकाळ अशी म्हणता येणार नाही की डीजे वाजवू नका. आम्ही त्याला कलंक मानत नाही, परंतु पौराणिक वाद्य न वाजवल्याने तुम्हाला पर्यायी काहीतरी वाद्य उपलब्ध करून द्यावं लागतं आणि परत त्याच्या विरोधात काहीतरी मोहीम करावी लागते, ती करू नये म्हणून पौराणिक वाद्य वादनाचा प्रयत्न करा, आरोग्य सुधारण्याचा प्रयत्न करा, हा संदेश मी जगाला देईन.
पाहतोय की कशा पद्धतीने डीजे मुक्त दहीहंडी असेल किंवा डीजे मुक्त गणपती विसर्जन असेल, या माध्यमातून हा संदेश देत आहेत की या माध्यमातून जर भारतीय जे काही वाद्य आहेत ते जर वाजवले तर नक्कीच आपली संस्कृती जपली जाईल आणि या माध्यमातून शंखनादच्या वतीने येथे मोठ्या प्रमाणात विश्वविक्रम केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.